नमस्कार, मी भाग्यश्री, Bhagyshri creation and ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी एक सुंदर अशी नवीन राखीचे डिझाईन घेऊन आलेले आहे. तर तुम्ही घरी बसून या छान राख्या बनवून विकू शकता आणि प-, घरी बसल्या बसल्या पैसे कमवू शकता. चला तर आपण आता राखी बनवायला सुरुवात करूया. तर मी इथे हे सिक्स एम एम साईजचे सहा पर्ल घेतलेले आहेत आणि हा एक सिक्स एम एम साईजचा क्रिस्टल घेतलेला आहे. तर हा आपल्याला three point zero sorry zero point three M एमच्या वायरमध्ये टाकून घ्यायचे हे सिक्स सहा पर्ल. तर मी ते सहा pearl zero point three M एमच्या वायरमध्ये टाकून घेतलेले आहेत आणि आता आपल्याला हे या ठिकाणी असे पकडून इथे पॅक करून घ्यायचे आहेत. हे पहा, पॅक होण्यासाठी असं आपल्याला इथे पीळ टाकून घ्यायचा आहे. या पद्धतीने पीळ टाकून घेतल्यानंतर आपल्याला ही जी वायरचे हे जे छोटं टोक आहे त्यात आपल्याला हा क्रिस्टल टाकून घ्यायचा आहे या पद्धतीने. आणि पॅक होण्यासाठी आपल्याला असा या पर्लच्या खालून इथून टाकून घेऊन वरच्या बाजूने काढून घ्यायचा आहे. तर आपल्याला असं ह्या मोत्याच्या वरच्या बाजूने टाकून असं खालच्या बाजूने काढून घ्यायचं आहे. आणि हे पहा, दोन तीन वेळेस करायचं म्हणजे व्यवस्थित कसा पॅक होऊन जातो क्रिस्टल या पद्धतीने. आणि राहिलेला हे वायर आपल्याला कट करून घ्यायची या पद्धतीने. तर हा क्रिस्टल पॅक झाल्यानंतर आपल्याला या मण्यांना रॅप करून घ्यायचं आहे. तर हे पहा, इथून असं घेऊन आता एक एक मणी पाठीमागे सोडून पुढचा एक एक मणी घेत चालायचा आहे. हे पहा, या पद्धतीने मागचा एक सोडायचा आहे आणि पुढचा एक घेत चालायचा आहे. तर हे पहा, या पद्धतीने असं छान असं स्टार इथे तयार झाले. ही मोठी वायर आहे ना, ही या पर्लच्या खालून काढून घ्यायची आणि अशी वरून. आणि आता या वायरमध्ये आपल्याला नऊ गोल्डन बीड्स टाकून घ्यायचे आहेत एक एम एम साईजचे. तर या ठिकाणी मी हे नऊ गोल्डन बीड्स टाकून घेतलेत आणि आता आपल्याला त्यांना असं व्यवस्थित पकडून या ठिकाणी असा पीळ टाकून घ्यायचा आहे. पहा, हा पीळ टाकल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथून अशी वरून ही वायर टाकून या गोल्डन मण्यांच्या आतमध्ये टाकून अशी या पर्लच्या खालच्या बाजूने काढून घ्यायची, म्हणजे ते गोल्डन बीड्स पॅक होतात. पहा आता आपल्याला हे दोन तीन ठिकाणी पॅक करून घ्यायचे याच पद्धतीने. व्हिडिओमध्ये दाखवते तसं करायचं आहे तुम्हाला, म्हणजे ते व्यवस्थित पॅक होतात. ती तार वाकते ना, तर हे पहा व्यवस्थित एकदम घट्ट असं पॅक झालंय. हे पहा, तर या पद्धतीने आपल्याला पॅक करून घ्यायचं आहे. आणि इथे आपल्याला अजून एकदा इथून टाकून घेऊन ही राहिलेली जी वायर आहे ती आपल्याला कट करून घ्यायची. अशी कट करून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता किती छान असं फ्लावर तयार झाले. तर आता आपल्याला इथे काय करायचं आहे, हा राखीचा जो धागा आहे तो आपल्याला टाकून घ्यायचा आहे. तर हा असा राखीचा धागा आपल्याला पकडायचा आहे आणि या मोत्यांमधून आपल्याला टाकून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी ना तो लवकर जाणार नाही म्हणून ही ना वायरमध्ये मी हा असा टाकून घेतलाय आणि तो ना हे पहा असा इथून गा टाकून या ठिकाणून टाकून काढून घ्यायचं आहे आपल्याला. तर पहा या पद्धतीने आपल्याला काढून घ्यायचं आहे. असं काढल्यानंतर हे पहा इथे असं पकडून यातून काढून घ्यायचं आहे आणि इथे असे ओढून घ्यायचं आहे. हे पहा या पद्धतीने, याच पद्धतीने याही बाजूने आपल्याला करून घ्यायचं आहे. तर मी इथे या पद्धतीने दोन्ही समोरासमोर असा हा धागा बांधून घेतला आहे. आता इथे ना मी टू एम एमचे हे रेड क्रिस्टल टाकून घेणार आहे. यातून दोन्ही साईडने टाकून घ्यायचेत आपल्याला.
याच त्याच पद्धतीने याही बाजूने आपल्याला टाकून घ्यायचं आहे. पहा, तर पहा आता इथे ना हा ड्रॉप शेपचे गोल्डन मणी आपल्याला टाकून घ्यायचा आहे. तर हे पहा, इथे ड्रॉप शेपचा हा मणी टाकलेला आहे आणि इथे समोर पुन्हा आपल्याला टू एम एम साईजचा पर्ल टाकून घ्यायचा आहे दोन्ही बाजूने. तर पहा या पद्धतीने. आणि आता आपल्याला दोन्ही बाजूने इथे गाठ मारून घ्यायची. पहा याच पद्धतीने याही बाजूने पहा. तर पहा किती सुंदर अशी राखी झालेली आहे आपली बनवून रेडी. तुम्ही सुद्धा अशी घरी बसून राखी बनवून पैसे कमवू शकता. अगदी कमी वेळेत आणि सहज अशी बनणारी राखी आहे. तर आता आपण दुसरी राखी बनवणार आहे, चंद्रकोर राखी. तर चंद्रकोर राखी बनवण्यासाठी मी इथे घेतला आहे चंद्रकोर पेंडेंट. त्याच्यानंतर आपल्याला असा राखीचा धागा कट करून घ्यायचा आहे आणि तो धागा आपल्याला या चंद्रकोरच्या होलमधून टाकून घ्यायचा आहे. हे पहा असे होल आहेत त्याला या चंद्रकोरमधून टाकून घ्यायचा आहे. तर हे पहा असा हा धागा टाकून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, झिरो पॉईंट थ्री एम एमची तार आपल्याला कट करून घ्यायची आहे. तर झिरो पॉईंट थ्री एम एमची तार कट करून घेतल्यानंतर आपल्याला पहा हे चंद्रकोरचं जे होल दिसते ना इथे, इथून अशी तार टाकून आपल्याला इथे ही पुन्हा एकदा एक छोटंसं टोक काढून द्यायचं, पकडून पुन्हा एकदा इथून टाकून घ्यायची. हे पहा असं एक दोन वेळेस करून घ्यायचं आहे, म्हणजे कसं याला चंद्रकोरला ही तार पॅक होते. हे पहा या पद्धतीने हे दोन्ही अशा पीळ टाकून घ्यायचं आहे आणि हे टोक छोटं टोक आपल्याला थोडंसं उरलेलं कट करून घ्यायचं आहे या पद्धतीने. तर ही तार अटॅच करून घेतल्यानंतर आपल्याला याच्यात फोर एम एम साईजचे आठ पर्ल टाकून घ्यायचे. तर या पद्धतीने हे पहा, आणि असं बरोबर या चंद्रकोरला पकडून आपल्याला या होलमध्ये असं हे जे होल आहे इथे यातून टाकून असं तार काढून घ्यायची.
पॅक ओढून बांधायचे. तर चंद्रकोरला ही तार अटॅच करून घेतल्यानंतर आपल्याला याच्यात फोर एम एम साईजचे हे आठ पर्ल टाकून घ्यायचे आणि ते टाकून घेतल्यानंतर असं पहा चंद्रकोरला व्यवस्थित पकडून हे चंद्रकोरचं जे होल आहे पहिलं त्यातून ही तार काढून अशी टाकून इकडून काढून घ्यायची आणि व्यवस्थित हे पहा या पद्धतीने असं ओढून घ्यायचे. अजून एक दोन वेळेस इथून अशी टाकून काढून घ्यायची, म्हणजे व्यवस्थित हे पर्ल इथे फिट होतात. हे पहा या पद्धतीने. आणि आता आपल्याला हे मणी दोन दोन मणी आपल्याला हे दोन दोन जे पर्ल आहेत ते सोड बांधून घ्यायचे असे होलमधून तार टाकून. हे पहा असे इथून तार टाकल्यानंतर या पद्धतीने इथून असे खालच्या बाजूचं जे खालच्या बाजूने जे होल आहे त्यातून असं आपल्याला टाकून काढून घ्यायचं आहे. हे पहा या पद्धतीने असंच पूर्ण मण्यांना आपल्याला दोन दोन पर्ल सोडून रॅप करून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपल्याला सगळ्या मण्यांना रॅप करून घ्यायचं आहे. तर हे पहा सगळे असे पॅक झालेले आहेत आपले मणी व्यवस्थित. आणि आता आपल्याला इथे पुन्हा ह्या होलमधून काढून एक दोन वेळेस काढून राहिलेली वायर कट करून घ्यायची. या पद्धतीने पहा मी इथे गोल्डन कॅप घेतलेले आहेत. तर एक कॅप टाकून घ्यायची इथे.
कॅप टाकल्यानंतर आपल्याला इथे मी ग्रीन कलरचा क्रिस्टल घेतला आहे सिक्स एम एम साईजचा, तो टाकायचा आहे. त्यानंतर पुन्हा एक कॅप टाकायची, त्यानंतर पुन्हा एकदा उलटी कॅप टाकायची. त्यानंतर आपल्याला एक पर्ल टाकून घ्यायचा आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला कॅप टाकून घ्यायची. तर पहा या पद्धतीने सेम याच पद्धतीने याही बाजूने आपल्याला टाकून घ्यायचे. तर हे पहा या पद्धतीने टाकून घेतल्यानंतर आपल्याला इथे गाठ मारून घ्यायची आहे दोन्ही बाजूने. तर आपली सुंदर अशी ही चंद्रकोर राखीसुद्धा बनवून झालेली आहे. हे पहा, तर पहा किती सुंदर राखी तयार झालेली आहे आपली ही. तर आजच्या ह्या आपल्या राख्या तुम्हाला कशा वाटल्या नक्की कमेंट्स करून सांगायचं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंटसुद्धा करायची आहे. तर हे राख्या नक्की घरी बनवा आणि घरच्या घरी पैसे कमवा. धन्यवाद.